नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर बघा, महिला पायामध्ये जोडवी का घालतात त्याचे काही कारणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याच्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. लग्न झाले की स्त्रियांच्या शृंगारामध्ये भर पडते ती म्हणजे आपल्या सौभाग्य अलंकारांची. मंगळसूत्र, हिरवा चुडा, कपाळावर टिकली, पायामध्ये पैंजण आणि जोडवी. आजकाल मंगळसूत्र गळ्यात घातलं की टिकली लावली, बांगड्या घातल्या म्हणजे स्त्रिया सौभाग्यवती आहेत हे सिद्ध होते. कोणत्याही प्रौढ पुरुषाकडे पाहिले की तो विवाहित असेल की किंवा नाही ही खात्रीपूर्वक आपल्याला सांगता येणे तसे कठीणच असते. पण गळ्यामध्ये मंगळसूत्र आणि पायाच्या बोटामध्ये जोडवी पाहिली की ते धारण करणारी महिला विवाहित असते हे सर्वांना कळून येते. त्यामुळे जोडवी घालणे ही लग्न झाल्याची निशाणी मानली जाते. एक लग्न झालेली स्त्री गळ्यात मंगळसूत्र, केसांच्या भांगेत सिंदूर, हातात बांगड्या हे सर्व घालतेच. आपण लहानपणापासून आपल्या आईला व आजूबाजूच्या काकूंना हे सर्व अलंकार घालताना पाहिले आहे. या सर्व सुहासिनींच्या निशाणी मानल्या जातात. नववधूच्या अंगावर मंगळसूत्र नंतर पहिला दागिना चढतो तो पायातील जोडवे. पायातील जोडवी हा सौभाग्य अलंकार असला तरी आजची फॅशन तितकीच लोकप्रिय आहे. स्त्रियांप्रमाणे आधुनिक युगातील मुलींनाही जोडवी घालायला आवडते. आज अनेक जणी फॅशन म्हणून सौभाग्य अलंकार नाजूक का होईना पण आवर्जून वापरतात. लग्नवेळी स्त्रियांच्या पायाच्या बोटात पहिला अलंकार चढते ते जोडवी. याविषयी आपण आज पाहणार आहोत. स्त्रिया लग्नानंतर पायाच्या बोटात जोडवी घालतात कारण पायांच्या अंगठ्या शेजारी बोटामध्ये जी नस असते तिचा संबंध महिलेच्या गर्भाशयाच्या नियंत्रित करते आणि रक्तदाबही संतुलित ठेवते. त्याचबरोबर जोडवी घातल्याने महिलांना अनेक फायदे होतात. यावेळी स्त्रियांच्या शृंगारातील महत्त्वाचे भाग म्हणजे जोडवी. चांदी हा धातू ऊर्जावाहक आहे, त्यामुळे पाय जमिनीला टेकलेले असल्यामुळे जमिनीची ऊर्जा शरीरात प्रवेश करते. त्यामुळे दोन्ही पायातील जोडवी या शरीरातील ऊर्जेला समतोल राखण्यास मदत करतात. तसे यामुळे लग्नावेळी स्त्रियांच्या पायाच्या बोटात पहिला अलंकार चढते ते जोडवी. पायात जोडवी घातल्यावर स्त्रियांना अनेक फायदे होतात. सध्या फॅशनच्या युगात ही पूर्वीसारखी मोठी जोडवी वापरत नसले तरी सध्या नाजूक नक्षीकाम केलेली जोडवी वापरण्याकडे स्त्रिया जास्त भर देतात. पूर्वी आवर्जून चांदीची जोडवी पायात घातली जात असत. त्यामुळे पायातील बोटात 2, 5, 7 वेड्याची जोडवी पाहायला आपल्याला मिळायची. मात्र आत्ता याच स्टील मेटलची जोडवी ही बाजारात अगदी ट्रेंडमध्ये फेरीवाल्याकडून सहज आपल्याला भेटतात. काही नोकरदार महिलांनी तर गुजराती महिलांचे नक्षीकाम जोडवीला पसंती देत असलेले आपल्याला ते पण बघायला मिळते. आता कमी वजनाची नाजूक जोडवी विविध आकारामध्ये मणी, घुंगरू, नक्षीकाम अशा अनेक आकारात जोडवी बाजारामध्ये उपलब्ध आहेत. 20 रुपयापासून 500 रुपयांपर्यंत बाजारामध्ये जोडवीच्या किमती असून सर्वसामान्यांना परवडण्यासारखी आहेत. नववधूपासून ते वृद्ध महिलांपर्यंत सर्वजण जोडवी आवर्जून वापरतात. पण तुम्हाला जोडवी घालण्याचे काय फायदे आहेत ते माहिती आहे का? तर ते माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ते तर सांगणारच आहे. शरीरातील प्रजनन क्षमता चांगली राहते. हृदयाची गती नियंत्रित करण्यासाठी जोडवी ही उपयुक्त असते. जोडवी घातल्याने थायरॉईडचा धोका कमी असतो. जोडवी घातल्यामुळे मासिक पाळीमध्ये येणाऱ्या जे काही आपल्या स्त्रियांना अडचणी असतात त्या नियमित होते. जोडवीमुळे एक विशेष रक्तवाहिनी व दाब निर्माण होत असल्याने गर्भाशयाला रक्तपुरवठा सुरळीत होतो. गर्भाची संवेदनशीलता वाढते. जोडवी घातल्याने शरीरातील सर्व नस आणि मांसपेशी व्यवस्थित काम करतात. दोन्ही पायात जोडवी घातल्याने ऊर्जेचे प्रमाण व्यवस्थित राहते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जोडवी घालण्याचे काय काय फायदे आहेत ते तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि ही माहिती जास्तीत जास्त करून आपल्या मैत्रिणींशी शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.